नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर आपल्या चॅनलवर एक खूपच मादक कथा सादर करणार आहे. ही कथा तेव्हाची आहे ज्यावेळेला मी 9वीच्या वर्गामध्ये शिकत होतो. आमच्या शेतामध्ये काम करणाऱ्या गणूच्या बायकोची ही कथा आहे. गणू आमच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करायचा. त्याचं वय साधारणपणे 30-32 वर्ष असेल. घरची परिस्थिती खूपच नाजूक आणि त्यामध्ये गणूला भयानक व्यसनाचा नाद. गणू व्यसनाच्या आहारीच गेला. त्याच्यामुळं त्याच्या घरच्यांनी त्याला घराबाहेर काढलं. आता त्याचे घरची परिस्थिती पण एवढी काही भारी नव्हती, सर्व काही बेताचंच. आणि त्यामध्ये हा व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं आईवडिलांनी याला घराबाहेर काढलं, कारण हा रोजच तमाशा करायचा. एकदा व्यसन केलं की मग तो कोणाच्या बापाचा ऐकायचा नाही. गणूचे आईवडील त्याला खूप कंटाळले होते. त्याच्यामुळे त्यांनी त्याला अगोदर त्याचं लग्न केलं. एक वर्षभर बघितले पोरगं सुधरल, परंतु पोरगं काही सुधरत नव्हतं. दिवसेंदिवस गणू वाया चालला होता. त्याच्यामुळं त्याच्या आईवडिलांनी त्याला बाजूला टाकलं. गावामध्ये त्याला कोणी काम देईना. तो दररोज काहीतरी व्यसन करायचा. वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसनाचा त्याला नाद होता. आणि एकदा व्यसन केलं की मग दिवसभर तो एकदम गुंगीमध्ये असायचा. त्याला बाकीच्या जगाशी काहीच देणं घेणं नव्हतं. कुणी खाऊ, कुणी पिऊ, कुणी उपाशी मरू किंवा कुणी कुणाचं काही का होईना, त्याला जगाची सूदबूद असायची नाही. मग शेवटी असं झालं की गणूच्या आईवडिलांनी जेव्हा त्याला घराबाहेर काढलं आणि गावात काम पण मिळेना, तेव्हा त्याच्या सासरवडीच्या लोकांनी त्याला काही दिवस सुधरते का बघू म्हणून घेऊन गेले आणि त्यांनी पण त्याला सुधरवायचा खूप प्रयत्न केला, परंतु तो पण तिथं पण सुधारला नाही. वरचीवर तो जास्तच व्यसन करू लागला. भांडण, तंटे, रिकामी कुटाणे असे गणूचे दिवसेंदिवस वाढू लागले होते. करणार काय? ज्या लोकाला सुधारायचं असतं, समजायचं असतं, ते लोक वेळीच सुधारतात, वेळीच समजतात. परंतु गणूसारखे काही महाभाग असे असतात की ते सुधारणं शक्यच नाही. शेवटी त्याची बायको माझ्या पप्पांकडे हातापाया पडत आली आणि म्हणाली, माझा नवरा तर आहेच अट्टल, परंतु मला काय करावं मला काही समजत नाही. घरामध्ये राशन पाणी काहीच नाही, खाण्यापिण्याचे एकदम वांदे झालेत, उपासमारीची वेळ आली आहे. काका, तुम्हीच काहीतरी करा आणि मला तुमच्या घरी कामाला ठेवून घ्या. आता आमच्या घरी कामाला अगोदरच मोलकरीणबाई होती. एक सोडून दोन दोन तीन तीन बाया आमच्याकडं काम करायच्या. त्याच्यामध्ये आता ही रेखा नावाची जी बाई होती हिला आणखीन काय काम द्यावं? मग वडिलांनी तिला सांगितलं, ठीक आहे, तू उद्याच्याला ये, बघूत काहीतरी. वडिलांनी माझ्या आईसोबत चर्चा केली. माझी आई म्हणाली, अहो घरामध्ये 3 बाया अगोदरच आहेत, तसं बघितलं तर घरामध्ये 3 बायांना काही काम पण नाही. आता ही चौथी जर रेखाला जर ठेवायचं जर म्हणलं तर कसं काय शक्य आहे? एवढ्या लोकांचा पगार पाणी, त्यांचं राहणं खाणं पिणं सर्व काही शक्य आहे का? तसं माझे वडील म्हणाले, अगं तुला एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे?
जो चोच देतो तो चारा पण देतो. एखादा व्यक्ती आपल्या घरात वाढला, एखादा नातेवाईक आला किंवा पाहुणा आला तर आपण त्याला सांभाळू शकत नाहीत का? तसं आई म्हणाली, अहो नातेवाईक पाहुण्याचा प्रश्न नाही, हा अटल बेवडा आहे. एकतर व्यसनाच्या आहारी गेलेला, रोज उठून ह्याचे भांडण तंटे, आरडा ओरडा, हा एकदम धिंगाणा करतो, हे पण तुम्हाला माहीत असेल ना? तसं वडील त्या मला आणि आईला म्हणाले, राजेश तुला काय वाटतंय? तसं मी म्हणालो, पप्पा तुम्हाला जसं योग्य वाटतंय तसं तुम्ही बघा, याच्यामध्ये मी काही निर्णय देऊ शकत नाही, मी काय राय देणार, तुम्ही मोठे आहात, तुम्हीच बघा. मग मी काही बोलण्याच्या अगोदर आई म्हणाली, त्याला काय विचारतायत, घराचे कर्ते तुम्ही आहात, तुम्ही ठरवायचं काय ते, परंतु मी तर तुम्हाला स्पष्ट सांगून ठेवते बघा, हे असं काही मला पटणार नाही. घरात येऊन त्यानं धांगडधिंगा करणं, गोंधळ करणं हे मला नाही जमणार. त्याच्यामुळं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. पप्पा म्हणाले, ठीक आहे सांग, तुला काय करावं वाटते? मग आई म्हणाली, तुम्हाला खूप लोकांची कीव दया माया येते, परंतु असे लोक कीव दया माया करायच्या काबिल नसतातच. मग पप्पा म्हणाले, अगं तुझं पण म्हणणं बरोबर आहे, परंतु काय करायचं तू सांग. रेखा काल आपल्या घराकडे आली होती, तिच्या चेहऱ्यावरचं तेज कुठं उडून गेले बघितलीस का? लग्नामध्ये कशी दिसत होती, आपण त्यांच्या लग्नाला गेलोच होतो. अगोदर पोरगी कशी होती, आता पूर्ण वाळून गेली आहे. मग आई म्हणाली, आपण जर सर्व जगाचा विचार करत बसलो तर आपलं काय होणार, कुणाकुणाचा विचार करणार? मग पप्पा थोडंसं शांत झाले. पप्पांना टेन्शन आलं होतं की आईला समजावावं कसं, परंतु काहीतरी मार्ग काढणं तर गरजेचं होतं. शेवटी पप्पा हताश होऊन गप्प बसले. काय करावं, गणूची काय सोय लावता येईल, रेखाला कुठं कामाला लावता येईल याचा विचार पप्पा करत असावेत. मी हेरलं, पप्पांच्या मनामध्ये काय विचार चालू आहेत हे माझ्या लगेच लक्षात आलं. मी एकदम शांत बसून आता पप्पा काय निर्णय घेतात याच्याकडे बघू लागलो होतो. अगदी काही वेळ म्हणजे 15-20 मिनिटांनंतरच पप्पांनी चटकन निर्णय घेतला, कारण माझे पप्पा हजरजबाबी होते. त्यांनी लगेच निर्णय घेतला आणि माझ्या आईला त्यांनी बोलून घेतलं आणि लगेच मला म्हणाले, जा तू तुझ्या आईला लवकर बोलव. मग मी जाऊन आईला बोलवलं. आई आली. आईला पप्पा म्हणाले, अगं मी एक निर्णय घेतला आहे, तुला योग्य वाटतोय का बघ. तसं माझी आई म्हणाली, अहो तुम्ही निर्णय घेतला आहे म्हणजे योग्यच असणार ना, त्यात चूक असायचं काय असणार, जो काही निर्णय असेल तो योग्यच असेल आणि मला विचारायची काय गरज आहे. मग पप्पा लगेच म्हणाले आईला, अगं मला काय म्हणायचं ते ऐकून तरी घे. मग आई म्हणाले, ठीक आहे सांगा. मग पप्पा म्हणाले, आपल्या शेतामध्ये कामाला मजूर लोक तर भरपूर आहेत, परंतु आपल्याकडे सालगडी मात्र आपण ठेवलेलाच नाही. तुझी जर इच्छा असेल तर आपण गणूला आणि रेखाला आपल्या शेतामध्ये सालगडी म्हणून ठेवावं का? तसं आई म्हणाली, बघा तुमचा विचार, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर ठेवून टाका मग दोघाला सालगडी म्हणून. आता आईचा आणि पप्पांचा विचार ठाम झाला आणि दोघांनी पण गणूला सालगडी म्हणून ठेवायचं ठरवलं.
मग त्यांनी मला रेखाकडे पाठवलं. मी त्यांच्या घरी गेलो. गणूचं घर आमच्या घरापासून काही अंतरावरच, तो भाड्याने राहू लागला होता. मग मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा गणू घरी नव्हता. रेखा एकटीच घरी काहीतरी स्वयंपाक बनवत होती. मी म्हणालो, रेखा वहिनी. तसं तिने बाहेर बघितलं आणि मला लगेच म्हणाली, छोटे मालक, आज गरिबाच्या घरची पायरी कशी काय चढलीत बाबा, काय काम काढलं तर आमच्याकडं? तसं मी म्हणालो, माझं काही काम नाही, आईनं तुम्हाला घरी बोलवलं आहे, मी आईचा निरोप घेऊन आलो आहे. हे जेव्हा रेखाला कळालं तेव्हा ती एकदम आनंदानं खुश झाली आणि मला म्हणाली, बहुतेक मोठ्या मालकिनींनी मला कामासाठी बोलवलं असेल. काल मी तुमच्या आईपप्पांना बोलले होते कामाबद्दल, आणि घरामध्ये बघा ना, राशन पाणी काहीच नाही. मी म्हणालो, वहिनी काही काळजी करू नका, जाऊ द्या, सर्व काही ठीक होईल, आम्ही आहोत ना तुमची काळजी घ्यायला. असं म्हणून मी तिच्याकडे एक खोचक दृष्टी टाकली. तसं रेखा दिसायला काही एवढी भारी नव्हती, देखणी वगैरे तर अजिबातच नाही, परंतु काळी सावळी जरी असली तरी ती खूप मनमिळाऊ स्वभावाची होती आणि तिचं शरीर खूप भरलेलं होतं. तिच्या शरीराकडे बघून कोणाला पण अगदी त्याचा नागोबा हलायलाच लागेल अशा प्रकारचं तिचं शरीरयष्टी. आता मी सुद्धा तिच्याकडे बघतच राहिलो. याच्या अगोदर मी तिला खूप वेळा बघितलं होतं, परंतु आज मात्र बघण्याची माझी नजर थोडीशी बदलली होती, कारण तिचा पदर खाली पडला होता. तिचा पदर खाली पडला असल्यामुळे तिचं ते मादक यौवन रूप माझ्या नजरेस पडलं आणि मी स्वतःवर कंट्रोल करू शकलो नाही. आता मात्र काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. परंतु मी माझ्या मनोमन ठरवलं, आता काही जरी झालं तरी रेखाला आणि गणूला आपल्याच घरी कामाला लावायचं, आपल्या शेतामध्ये काही पण करून त्यांना कामाला ठेवायचं, असा मी माझ्या मनामध्ये निर्धार केला आणि त्यांना म्हणालो, रेखा वहिनी तुम्ही या घराकडं, मी चलतो पुढं. तसं लगेच ती मला म्हणाली, अहो गरिबाच्या घरी आलात, किमान आमच्या घरचा चहा तरी पिऊन जा ना. आता मला तर इच्छा नव्हती, परंतु त्यांच्या घरातून पण माझा पाय सुटत नव्हता, म्हणून मी म्हणालो, ठीक आहे, परंतु डिकॉक्शन बनवा, ब्लॅक टी. ती थोडीशी हसली आणि मला म्हणाली, तुम्ही जरी दुधाचा चहा मागितला असता तरी पण मी तुम्हाला देऊ शकले नसते. मी म्हणालो, का का नाही देऊ शकला असतात? तसं ती म्हणाली, आमच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, दूध कुठून आणणार आणि कसं आणणार, त्याच्यामुळं खूप अडचणी आहेत. दूध घरात नाहीच तर तुम्हाला दुधाचा चहा कसा पाजू, मी तुम्हाला कोरा चहा पाजवते, चालेल ना? मी म्हणालो, हो चालेल, तुम्ही मला पाणी जरी दिलं तरी बस. परंतु रेखा खूपच मनमिळाऊ स्वभावाची होती. ती मला म्हणाली, बसा मोठे मालक. मी म्हणालो, आता छोट्यावरून मोठ्यावर गेलात का? मोठे मालक म्हणू नका, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. तसं ती मला म्हणाली, अहो छोटे मालक काय मोठे मालक काय, घरामध्ये आलो म्हणजे मोठे, तुमच्या घरी गेल्यानंतर छोटे, आमच्या घरामध्ये तुम्ही मोठेच आहात ना, म्हणून मी तुम्हाला मोठे मालक म्हणले. असं आहे का, असं म्हणून मी हसलो. तिनंसुद्धा माझ्या हसण्यामध्ये हसू मिसळलं. मित्रांनो, तिचं हसणं एकदम निरागस होतं. तिला काही जरी झालं तरी फक्त काम हवं होतं. मग ती मला म्हणाली, तुमच्या आईपप्पांना बोला. रेखा वहिनीच्या बोलण्यावर मी ठीक आहे असं म्हणालो आणि मग मी ती चहा बनवत होती तिच्याकडे बघू लागलो.
वहिनीची अदा खूपच मादक होती. तिचं पूर्ण लक्ष चहा बनवण्याकडं होतं, परंतु माझं मात्र पूर्ण लक्ष तिच्या शरीराकडं होतं. ती कशी बघते, ती कशी चालते, तिच्या हालचाली कशा होतात, अशी बारक्यातली बारकी गोष्ट मी लक्ष देऊ लागलो होतो. सर्व लहान मोठ्या गोष्टीकडे माझं बारकाईने लक्ष होतं. मग थोडा वेळ झाल्यानंतर तिनं पाठीमागं वळून बघितलं, तसं मी तिच्या बॅकसाईडलाच घुरून बघत आहे हे तिच्या लक्षात आलं. ती खूप होती, खूप चालू. लगेच तिला समजलं मला काय पाहिजे आणि मी काय पाहतोय हे तिच्या लक्षात आलं. मग ती मला लगेच म्हणाली, राजेश मालक काय पाहताय? तसं मी म्हणालो, काही नाही वहिनी, तुम्ही चहा बनवताय ना, तो चहा बनवायची पद्धत बघतोय. तुम्ही किती ॲक्टिंग भारी करतायत आणि एकदम ॲक्टिव्ह पद्धतीमध्ये चहा बनवतायत. तसं ती लगेच मला म्हणाली, ॲक्टिंग भारी करतात म्हणजे ॲक्टिंग भारी करायचा काय विषय आहे? अहो मी तर रोज जशी काम करते तशीच काम करत आहे. तसं मी लगेच म्हणालो, वहिनी तुम्ही ॲक्टिंग करत आहात असं म्हणत नाही हो, तुम्ही चहा बनवताना जी तुमचे शरीर हलते ना त्याकडे मी बघत होतो, कारण तुमच्या शरीराचा रोम रोम हलत आहे, अगदी मनापासून तुम्ही चहा बनवत आहात हे मला समजलं. तसं ती मला म्हणाली, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे मला काही समजलं नाही. मी म्हणालो, बरं झालं तुम्हाला काही समजलं नाही तेच, आणि तुम्हाला मी काय म्हणतो ते समजू पण नाही, म्हणजे सर्व काही ठीक होईल. ती मला म्हणाली, मला समजेल अशा भाषेत बोला ना थोडंसं. मी म्हणालो, जाऊ द्या वहिनी, चहा झाला का? तसं ती मला म्हणाली, चहा उकळ जरा थांबा थोडं, एवढी गडबड करून कुठं जाणार आहेस? मी म्हणालो, काय? तसं लगेच म्हणाले, कुठं जाणार आहेत असं मला म्हणायचं होतं, मी कुठं जाणार आहेस असं म्हणलं. मी म्हणालो, वहिनी तुम्ही काही जरी बोललात तरी मला काही फरक पडणार नाही, कारण असं पण बघितलं तर तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. मग ती माझ्याकडे बघू लागली. आता तसं जर बघितलं तर ती माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी मोठी असेल, बस, त्याच्यापेक्षा जास्त काही आमच्या दोघांमध्ये फरक नव्हता. मग मी मुद्दामच लगेच गणूबद्दल बोलू लागलो. मी लगेच म्हणालो, वहिनी गणूच्या स्वभावात काही फरक पडणार नाही का हो? तसं ती लगेच मला म्हणाली, काय फरक पडणार आणि काय नाही, आताच फरक जर पडायचा असता तर तेव्हाच पडला असता ना. इतके दिवस व्यसनाच्या आहारी गेले, त्यांच्या तब्येतीमध्ये बघितलं का कमालीची घट झाली आहे. मग मी म्हणालो, हो ना, त्यांची बॉडी खूपच उतरली आहे. आणि गणाला मी पण बऱ्याच वेळा समजावून सांगितलं, पण पठ्ठ्या काही ऐकायला तयारच नाही. वहिनी म्हणाली, आता तुम्हीच काय, कितीतरी लोकांनी त्यांना समजावले, पण त्यांच्या डोक्यामध्ये काय भुसा भरला आहे काही समजायला मार्ग नाही. त्यांना कुणीही कितीही समजावलं तरी काही फरकच पडायला तयार नाही. आपण तर किती समजावणार, किती सांगणार, जाऊ द्या, ज्याच त्याचं नशीब. मग मी म्हणालो, वहिनी जाऊ द्या, तुम्ही नका लक्ष देऊ, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तसं ती म्हणाली, अहो आता ही टेन्शन घ्यायचं काही एक दिवसाचा खेळ आहे का? आयुष्य ह्या अशा माणसासोबत कसं काढावं तेच मला समजत नाही. मग मी म्हणालो, जाऊ द्या वहिनी, होईल काहीतरी कमी जास्ती.
वहिनी मला म्हणाली, ठीक आहे. असं म्हणून तिनं 2 कप चहा घेऊन आला. माझ्याजवळ एक कप ठेवली आणि स्वतः एक कप चहा पीत बसली. आम्ही दोघे जवळजवळ बसलो होतो. मी तिचा चेहरा निरखू लागलो. तशी ती मला म्हणाली, काय बघतायत मगापासून? मी खूप वेळापासून तुम्हाला ऑब्झर्व करते. तिची बोलण्याची भाषा खूपच प्रेमळ होती आणि बोलण्याच्या भाषेमध्ये एक मस्त अदाकारी होती. ती जशी एक एक शब्द मोजून तोलून बोलत आहे असं मला वाटत होतं. कधी बोलण्यामध्ये एकेरी शब्द जरी आला तर तेवढाच आदबीनं ती त्याला एकदम फिरवत होती. आता तसं बघितलं तर लहान लोकांना बोलायचं जर म्हणलं तर कुणी पण अरेतुरेच बोलणार ना, आवाजाव थोडंच बोलत बसणार आहे. परंतु जरी वयानं लहान असलो तरी श्रीमंतीनं मी त्यांच्यापेक्षा मोठा होतो. मग मी स्वतःच ते त्यांना म्हणालो, रेखा वहिनी, तुम्ही मला आहोजाहो बोलू नका, तुम्ही मला अरेतुरे बोलू शकता. तसं ती मला म्हणाली, आपल्या जे रिलेशन आहे ते तुम्ही मालक आणि मी नोकरानी, बस एवढंच आहे. जर तुम्ही माझ्या फ्रेंडशिप केलीत किंवा माझ्यासोबत तुम्ही मैत्री केलीत तर मात्र मी तुमच्यासोबत असं काही बोलू शकते. मग त्याबद्दलसुद्धा आणखीन एक अडचण आहे. तसं मी म्हणलो, वहिनी आता काय अडचण काढलीत? ती मला, मी तुमच्यासोबत अरेतुरे करू शकते, परंतु तुम्ही पण माझ्यासोबत अरेतुरे करायचं. आणि हो, मी तर तुमच्यासोबत अरेतुरे सरासरी तर करणारच नाही. कधीतरी चुकून एखादा शब्द जाईल, परंतु तुम्ही मात्र माझ्यासोबत आहोजाहो बोलायचं नाही. मी तुमच्यापेक्षा मोठी जरी असली तर तुम्ही श्रीमंत आहात. मी परत म्हणालो, वहिनी काय राव, असं कुठं असते का? गरिबी श्रीमंतीचा विषय तुम्ही वारंवार काय काढतायत आणि काय होणार आहे गरिबी श्रीमंतीनं? तुम्ही नका टेन्शन घेऊ, जाऊ द्या, जे काय आहे ते सोडून द्या. ती मला म्हणाली, ठीक आहे, परंतु माझ्या कामाचं निश्चित करा. असं म्हणून तिनं माझ्या हातातला रिकामा झालेला जो चहाचा कप होता तो चहाचा कप घेण्यासाठी हात पुढे केला आणि तेवढ्यामध्येच मला एक संधी मिळाली. मी कप द्यायच्या निमित्तानं तिच्या हाताला स्पर्श केला. तिच्या बोटाचा स्पर्श माझ्या बोटांना झाला. जणू काही मला करंटच लागला आहे असं मी जवळजवळ उडालोच. आता काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. परंतु तेवढा नाजूक झालेला स्पर्शसुद्धा मला हवा हवा असा वाटू लागला. रेखा मला पाहिजेच, काही जरी झालं तरी मी रेखाला सोडणार नाही असं माझं मन म्हणू लागलं. परंतु एका हिशोबाने जर बघितलं तरी मी रेखाला काहीच करू शकत नव्हतो, कारण रेखा माझ्यापेक्षा मोठी, एवढ्या गरीब घरची आणि बाकी अनेक कारणं. तिचा जो नवरा होता गणू, तो एकदम एक नंबरचा व्यसनाधीश, त्या व्यसनाच्या आहारी गेलेला. आता त्याला माझ्या भाषेमध्ये बोलायचे भरपूर शब्द आहेत, परंतु यूट्यूब अशा माझे जे वाक्य आहेत त्या वाक्यांना वारंवार बॅन करत आहेत आणि आपल्या बऱ्याच कथा अपूर्णच राहत आहेत. त्याच्यामुळं मी जाणीवपूर्वक काही शब्द टाळत आहे. असे शब्द तुम्ही स्वतः समजून घ्या मला काय म्हणायचे, त्याच्याबद्दल माझ्याकडे काय शब्द असतील हे तुम्ही इमेजिन करू शकता किंवा तुम्ही स्वतः त्या गोष्टी जाणवू शकतात मला काय म्हणायचे ते. कधीकधी माझ्या मनाला भीतीसुद्धा वाटू लागली होती. त्या व्यसनाच्या आहारी जाऊन जर गणूनं काही वेगळाच कार्यक्रम केला असला आणि हिला कुठला आजार बिजार असला तर काय करायचं असं पण वाटू लागलं. परंतु तिच्या शरीराकडं बघितलं तर ती आजारी असेल किंवा तिला कुठला काय आजार असेल असं तर मला कधी काही वाटलंच नाही. मित्रांनो, एखाद्या महिलेचा जर नवरा व्यसन करत असेल, तो एकदम पूर्ण वाया गेला असेल तर ती महिला पण खराब आहे असं आपण कसं काय म्हणू शकतो? महिलेला नाव ठेवण्याबद्दल काही विषयच नव्हता ना, त्याच्यामुळं तो विषय मी तिथंच सोडून दिला आणि तिला परत तिच्या रूपाकडं मी बघू लागलो. तिच्या रूपापेक्षा तिचा स्वभाव मला खूप आवडला होता. मग मी म्हणालो, वहिनी मी जातो आता आणि सांगतो तुम्ही येत आहात म्हणून. तशी ती मला म्हणाली, थांबा ना, मी पण सोबतच येते. असं म्हणून ती माझ्यासोबत येऊ लागली. तिनं तिच्या घराला फक्त कडी लावली. तेव्हा मी तिला म्हणालो, वहिनी घराला फक्त कडी लावलीत, कुलूप वगैरे? ती म्हणाली, आमच्या गरिबाच्या घरात असणार तरी काय, काय करणार आहे चोर घरात येऊन? घरात आम्हालाच खायला दाना नाही आणि चोर येऊन काय करणार? सगळ्या गावाला माहीत आहे माझ्याकडं काहीच नाही, काय करणार चोर आमच्या घरात घुसून? असं ती थोडं खोचिक स्वरात बोलली. मग आम्ही दोघे पण घराकडे निघालो. मित्रांनो, घरी गेल्यानंतर खूपच मजा झाली. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, कथा तुम्हाला नक्की आवडणार आहे. तुमच्या नागोबाला एकदम तरतरी येणार आहे. माझी कथा ऐकून तुमचा नागोबा डुलायला लागणार आहे. एवढी मस्त कथा आहे. परंतु थोडीशी कथा मोठी आहे. एक दोन भागामध्ये संपवायचा प्रयत्न करेन. जेवढं शक्य आहे तेवढी कथा शॉर्ट करायचा प्रयत्न करत आहे. बाय बाय मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील भागात.